कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडून मतदारसंघामध्ये नागरी विकास कामांचा धडाका सुरू आहे. कल्याण पश्चिम मतदारसंघातील प्रत्येक प्रभागामध्ये गेल्या 5 दिवसांपासून तब्बल 19 कोटींच्या विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. तसेच राज्य सरकारकडून कल्याण पश्चिम मतदारसंघात आणखी 50 कोटींच्या कामाचे कार्यादेश देण्यात आल्याची महत्त्वपूर्ण माहितीही आमदार विश्वनाथ भोईर यांनी भूमिपूजन प्रसंगी दिली. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सहकार्याने कल्याण पश्चिम मतदारसंघासाठी भरघोस असा निधी प्राप्त झाला आहे. त्यातून कल्याण पश्चिम मतदारसंघातील प्रत्येक प्रभागामध्ये आमदार विश्वनाथ भोईर यांच्यामार्फत विविध प्रकारच्या नागरी आणि पायाभूत सुविधांच्या विकास कामांचा अक्षरशः धडाका सुरू होता, ज्यामध्ये सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यापासून ते जलवाहिन्यांपर्यंतच्या मूलभूत विकास कामांचा समावेश आहे. वाहतूक पोलिसांसाठी कूलरचे वाटप. सध्या उन्हाचा वाढता तडाखा पाहता वाहतूक पोलिसांची मोठी गैरसोय होत आहे. ती टाळण्यासाठी आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडून कल्याण पश्चिमेतील सर्व वाहतूक पोलीस चौक्यांना आज कूलरचे वितरण करण्यात आले. त्याबद्दल वाहतूक पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी आमदार भोईर यांचे मनापासून आभार मानले. यावेळी ज्येष्ठ नगरसेवक जयवंत भोईर, प्रभुनाथ भोईर, सुनील वायले, परिवहन समिती सदस्य सुनील खारूक, विभाग प्रमुख रामदास कारभारी आणि डॉक्टर धीरज पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
कल्याण पश्चिम विधानसभा क्षेत्रामध्ये मागील 4 ते 5 दिवसापासून जवळजवळ 19 करोडच्या विविध नागरी कामांचा भूमिपूजन झालेलं आहे. आजसुद्धा त्याचाच एक भाग म्हणून अनेक ठिकाणी भूमिपूजन पार पडलेले आहेत. आपण सुरुवातीला कल्याणमधील सर्व ट्रॅफिक पोलीस चौकी आहेत, त्यांना उन्हात कुठेतरी घटकाभर विश्रांतीसाठी थंड हवा भेटावी म्हणून कूलर दिलेले आहेत. त्यानंतर रौनक सिटी भागामध्ये ते पूर्ण परिसर जो सध्या फार मोठ्या प्रमाणात डेव्हलप होत आहे, त्यांची मागणी होती की आमच्या भागामध्ये परिवहनची बस सेवा सुरू करण्यात यावी. त्या दृष्टीने आमचे सदस्य सुनील खारूक, परिवहन सदस्य जयवंत भोईर, प्रभुनाथ भोईर, सुनील वायले सर्वांच्या प्रयत्नाने ही बस सेवा आजपासून सुरू झाली आणि त्याचासुद्धा शुभारंभ करण्यात आलेला आहे. तसंच ही आधारवाडी जेलच्या इथं असलेली प्रमुख टाकी, जिथून ह्या पूर्ण पश्चिमच्या जवळजवळ अर्ध्या भागाला पाणी वितरित होतं, ह्या टाकीचे पाईप वगैरे आणि बाकी सर्व गोष्टींच्या वरचं लिकेज आहे, त्याच्यासाठी आपल्या मूलभूत सोयी सुविधा या निधीतून 60 लक्ष रुपये आपण त्या कामासाठी वितरित केलेले आहेत. त्याचासुद्धा आज भूमिपूजन इथं झालेलं आहे. तसंच तुम्हाला एक आनंदाची बातमी शहरवासियांना देण्यासाठी मी शेअर करतो की आजच माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि खासदार, युवा खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब यांनी माझ्यावर विश्वास टाकून जो 50 करोडचा निधी दिला होता, त्याची वर्क ऑर्डरसुद्धा सकाळी आपल्याला भेटलेली आहे. त्यामुळे तीही कामं लवकरात लवकर चालू होतील. अजून बरीचशी कामं आहेत, परंतु आता 3-3:30ला आचारसंहितेची शक्यता असल्यामुळे बाकी कामं जी आहेत त्याची वर्क ऑर्डर भेटली, ती कामं डायरेक्ट चालू करण्यात येतील. आज फार समाधान वाटतं की कल्याण पश्चिम क्षेत्रामध्ये विविध विकास कामे करण्यात मला यश येत आहे. 100% कामं तर होऊ शकत नाही, कोणीही असलं तरी नाही होऊ शकत, परंतु जनतेच्या मूलभूत गरजा आहेत त्याच्यासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि श्रीकांत शिंदे साहेब यांच्या पाठीमागे लागून जो निधी आणलेला आहे तो सर्वांचं भूमिपूजन आज पार पडलेलं आहे.
कोणते कोणते रस्ते आणि कामे?
50 कोटी जो निधी आहे त्याच्यामधून बैल बाजार येथे सर्वोदय यार्डचा इथला DP रस्ता आहे, अहिल्याबाई चौकातला एक रस्ता आहे, त्याच्यानंतर आदेश्वर चौक ते पुढे जो काला तलावला रस्ता तो त्या रस्त्याचं काँक्रिटीकरण आहे. अटाली, गांधारी, रौनक सिटी, मोहने अशा विविध भागांमध्ये ते रस्ते विखुरलेले आहेत आणि त्याचा तो निधी 50 कोटीचा साहेबांनी दिला होता. 4 दिवसापूर्वी महापालिका आयुक्त माननीय इंदुराणी जाखड यांनी त्याची NOC दिली होती आणि आज त्याची कामाची वर्क ऑर्डर आपल्याला भेटलेली आहे.
कल्याण शहर वाहतूक शाखेमध्ये आम्ही बऱ्याच 2.5-2 वर्षापासून काम करत आहे व आमचे काही कर्मचारी बी काम करतात, अधिकारी काम करतात. पण जे उन्हात तान्हात आम्ही उभे राहतो, मधल्या फावल्या वेळी जे आम्हाला ते दुपारी जेवणाचा वेळ या असा आरामाचा वेळ असतो, त्या टायमाला आम्हाला जे विश्रांती म्हणून माननीय कल्याण शहरातील विश्वनाथ भोईर आमदार व नगरसेवक आपले जयवंत भोईर यांच्या हस्ते जो आम्हाला जो आरामासाठी 8 कूलर व 8 चौक्यांसाठी दिलेला आहे, यांनी एवढा मोलाचा वाटा घेतला आहे, तो आमच्यासाठी एकदम अतिउत्तम आहे. कारण आम्हाला प्रतिसाद असे लोकांकडनं गैरसमज होते की पोलीस लई ठिकाणी असे करतात, असे करतात, आम्हाला शिवीगाळ ऐकायला भेटते. पण आमचा आदरणीय करून माननीय विश्वनाथ भोईर व जयंत भोईर यांनी जो आमचा आदर केला आहे त्याचा आम्ही धन्यवाद आभारित करत आहोत आमच्या वरिष्ठांकडनं व आमच्या कल्याण वाहतूक शाखेकडनं.
ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.